पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, राजा रामचंद्र भगवान की जय. अमर पुष्प दिय दीप्यमान, प्रभा सूर्या तेजा समान, पूर्ण सदा नित्य नूतन, समूळ जाण सुस्वादाई.
महाराज, त्या औषधीचे गुणधर्म आणि त्याचे लक्षण सांगतो बरं का. कारण रोज रोज नवे नवे त्याला पानं फुटतात, रोज रोज त्या वनस्पतीला या ठिकाणी फुलं येतात. रक्तांबर फुलं आहेत अनेक प्रकारच्या, तिला चंद्राचं किरण जरी पडलं तरी ते सुकतात, इतके कोमल अशी वनस्पती आहे.
समुद्रा मंथनी अमृत निघता दैत्य भांडत, पर्वती सांडले तोरी औषधी तेथ झाली आणि.
अरे बाबा, या ठिकाणी त्या पर्वतावर औषधी निर्माण होण्याचं कारण सांगतो. देवदैत्याचं या ठिकाणी भांडण झालं. त्या भांडणामधून समुद्र मंथन करण्याचं ठरवलं बरं का. त्या समुद्र मंथनामधून या ठिकाणी 14 रत्न निघाले, अमृत निघालं. अमृताचा कुंभ घेऊन करून पडू लागला. त्यावेळेस त्या पर्वतावर अमृत सांडलं आणि त्या अमृताची अमृत संजीवनी वनस्पती निर्माण झाली.
ते ते गंधर्व राज्य करीती, दुर्धर तयाची स्थिती, औषधी अति यत्न राखिती, अहोरात्री सावधाई.
त्या पर्वतावर गंधर्व राज्य करतात. अहो, ज्या भागामध्ये काहीतरी वैभव आहे, ज्या भागामध्ये आपल्या काश्मीरमध्ये अहो अनेक प्रकारचा सुंदर असा स्वर्ग निर्माण झालेला आहे, त्या ठिकाणी तीन दलाचे सैनिक तुमच्या आमच्या संरक्षणासाठी अति यत्न प्रयत्न करून जसे राखण करतात त्या वनस्पती. रामायणामध्ये दुसरा हेच नाही बरं का, रामायण हे सार आहे. रामायण सार जीवनाचं आहे. कारण ज्याप्रमाणे या सुवर्ण वनस्पती माणसं म्हणजे सोन्यासारखे माणसं आहेत, याला राखण्यासाठी जशी फौज आहे तशी त्या वल्लीला राखण्यासाठी गंधर्वाची फौज होती असं बोलले.
तुझा आणिता औषधी गंधर्व मिसळती उदासी, चुकवणी औषधासी उपायासी दिया औषधी आणाव्याई.
अरे बाबा, तू पर्वतावर गेल्यानंतर अनेक प्रकारचा शोध घेताना गंधर्व पळत तुझ्यासोबत युद्ध करतील, तुला या ठिकाणी आडवं येतील, परंतु त्या दिव्य औषधी आणण्यासाठी अनेक प्रयत्न करावे लागतील. गंधर्वासोबत चकवा द्यावा लागेल, शत्रूशी या ठिकाणी सामना करावा लागेल आणि इतका प्रयत्न करून तुला औषधी आणावं लागतील. सुजन बोलतो
राक्षस नष्ट मायावी कपटे छळती महान लागवी मार्गी घालती महायोगी, ते चुकवावी अति यत्नाई.
अति प्रयत्न करून, कारण लबाड लोक जे असतात ते अनेक प्रकारचे विघ्न कसे निर्माण होईल तसे प्रयत्न करतात. राक्षस म्हणजे लबाड वृत्तीचे लोक आहेत. मारुतराया, तुम्ही सच्चे काम करणारे तर का त्यांचं काम हणून पाडण्यासाठी तुम्हाला त्यांच्यासोबत युक्ती करावं लागेल म्हणू लागले.
नाना परिचा छळ युक्ती राक्षस छळती आतर्याची युक्ती, ते सोडून मारुती शीघ्रगती परतावे.
असं सर्व युद्धाचं कौशल्य सुषेण मारुतरायाला सांगू लागले आणि हे सर्व प्रयत्न करून तुम्हाला औषधी आणायचं तर का असं काम करा.
दूर पंथाती अवधान निमिषादी कर्मन मनोयोगे तुझ गमन आम्ही संपूर्ण जाणतो.
मारुतराया, तुम्हाला या ठिकाणी जाण्याची शक्ती मनोवेगानं तुमचं गमन आहे, म्हणूनच आम्ही तुमच्यावर काम सोपविल्यावर का कसं काम आहे आणि ते जे अंतर आहे अति दुर्गम आणि दूरगामी दूर असा पंथ आहे, त्याचं सुद्धा लक्षण आहे असं बोलतात.
तथापि मार्गाची या गणिता तुझ सांगेन कपिनाथ गमन करावया आता संख्या तत्व धावदारी.
बर मारुतराया, या ठिकाणी जो मार्ग तुम्हाला या ठिकाणी चालून जायचा बरं का, त्या मार्गाचं सुद्धा गणित या ठिकाणी सांगतो, ऐका पुढच्या ओळीमध्ये.
3 लक्ष 10 शते 10 योजने अधिक तेथे येता जाता द्विगुणिते पंतनीची ते कर्माबाई.
सांगितलं बरं का सुषेणानं मारुतरायाला अंतर सांगितलंय, ऐका नीट ओळीबद्दल. 3 लक्ष 10 शते 10 योजन अधिक तेथे येता जाता द्विगुणिते मार्ग निश्चित क्रमावा, एक कोस म्हणजे 4 योजन असा या ठिकाणी मार्ग आहे 48,000 मैलाचा. हे सर्व तुम्ही या ठिकाणी क्रमा आणि औषधी आणायला तत्पर राहा.
जवळ रात्र आहे मध्यान, सूर्य उदय न होता जाण, औषधी घेऊन संपूर्ण शीघ्रागमन करावे.
रामायणामध्ये बरोबर आहे, कारण टाइमला महत्व आहे. शक्ती संपून जर सकाळी 8 वाजता इथं जर आलं तर हे आनंद मिळणार आहे का? त्याच्यामुळं बाबा औषधी शोधायला एक युक्ती आहे. औषधी दिसतात फक्त मध्यरात्री आणि त्या औषधीचा प्रभाव सूर्य निघण्याच्या अगोदर, याच्यामुळं टाइमचं बंधन आहे. सुशांत बोलतो.
रात्री अवघी कर्मिता, सूर्य उदय न पावता, औषधी येती हाता कपिनाथा अवतारी.
औषधीचा गुणधर्म आहे. औषधी या ठिकाणी प्रयत्नानं शोधावं लागतील आणि औषधी शोधित असताना सूर्योदयाच्या अगोदरच या ठिकाणी औषधी सापडतील आणि त्याच्या अगोदर जर तू आलास तर तिचा गुण येईल. सुशांत बोलला ना.
उदया येता दिवाकर, औषधी मन तेज समग्र, होता ती न लागता क्षण मात्र, न होती गोचर सर्वार्थी.
गुणधर्म आहे, कारण ती औषधाचा गुणच असा आहे, तिच्यावर सूर्योदय जर पडला तर तिचा कुठल्याही प्रकारचा गुण येत नाही बरं का. त्याच्यामुळे सूर्य निघण्याच्या आत औषधी आणावं लागते. सुशांत बोलतो.
आणि कैक कपिनाथा गुजमी सांगेन तत्वता, दिवाकर उदया येता कार्य सर्वता नाशे जाई.
आणखी एक युक्ती सांगतो आणि माझं या ठिकाणी ऐक बर का, कारण सूर्य उगवल्यानंतर सर्व काम नाहीच होईल, कामच होणार नाही, लक्ष्मण उठणार नाही. आपल्याला लक्ष्मण उठवायचं आहे, यासाठी काम करा.
ब्रह्मशक्ती वरद पूर्ण, उदया येता सहस्र किरण, ज्यावरी घालिले आपण त्याचा प्राण वाचे नाही.
कारण त्या शक्तीला वरदान आहे ब्रह्मदेवाचं, ती ब्रह्मदेवाची शक्ती आहे, कारण तिच्यावर कुठल्याही औषधाचा सूर्योदयानंतर त्याच्यावर परिणाम होणार नाही. सूर्योदयाच्या अगोदर जर हे काम केलं तरच या ठिकाणी उठणार आहे बरं का, असं बोलले.
या लागी कपिनाथा सवेग गमन करियाता, स्वमित्रा वाचोनी सर्वता श्री रघुनाथा सुखदी.
आणि यासाठी मी सांगतो प्रभू रामचंद्राच्या आनंद निर्माण करण्यासाठी, कारण प्रभू रामचंद्र या ठिकाणी गहिवरले होते, कारण प्रभू रामचंद्राचं ब्रीद आहे, कारण राम हा जगाचा जीवन आहे. परंतु देवानं या ठिकाणी महा नाट्य केलेलं आहे बरं का, कारण देव हा आपला देवपण विसरला. देवपण विसरून हे सगळं नाटक केलंय. रामाला सुख देण्यासाठी या ठिकाणी तुम्ही कार्य करा बोलता.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, राजा रामचंद्र भगवान की जय.